आहे की सिंदूर की कसम ये देश कभी भी, सिंदूर की कसम ये देश कभी भी इस्लामिक स्टेट नहीं बनेगा. सिंदूर की कसम ये देश कभी भी इस्लामिक स्टेट नहीं बनेगा. मौलाना मदनी सारखे किंवा डॉक्टर झाकीर नाईक सारखे विचाराचे अतिरेकी, ह्या अतिरेक्यांच्या आधारावर हे देश कधी उभा राहिलेला नाही. अरे मौलाना मदनी, तुझी बुद्धी काय शेण खायला गेली का? तू हरामखोर काय बोलत आहेस? तू बोलत आहेस की 140 वर्षाचा इतिहास आहे आणि विशिष्ट समाजामुळं या देशाला स्वातंत्र्य मिळालं असा इतिहास सांगत आहेस. अरे मौलाना मदनी, एक लक्षात ठेव, 2500 वर्षापूर्वी सिद्धार्थ गौतम बुद्धांनी या देशाला आणि जगाला जे आहे शांतीचा संदेश, प्रज्ञा, करुणा, शील दिलेला आहे. त्याचबरोबर भगवान महावीरांनी दिलेला आहे. त्याही काळामध्ये संत साधू होते, बुद्धांच्या काळात सुद्धा. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या लोकांची जे मला असं वाटतंय की छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अशा काही विचाराचे लोक आहेत. आपल्याच माध्यमातल्या एका पत्रकारांनी एकाचा माजी खासदाराचा इंटरव्ह्यू घेतला, त्याचं नाव इम्तियाज आहे. तो इम्तियाज बोलताना असं बोलला त्या इंटरव्ह्यूमध्ये, मला असं वाटतं पुलगामच्या नंतरची ती पहिलाच दिवस होता आणि कदाचित माध्यमातल्या त्या पत्रकाराच्या लक्षात आलं नाही की ते काय बोलला इम्तियाज. इम्तियाज असं बोलला की जग म्हणजे भारतातून जरी दहशतवाद संपला तरी जगातून संपणार नाही. इम्तियाज, तू दुधखुळा आहेस, तुझा विचार अपरिपक्व आहे. लक्षात ठेव, या देशामध्ये कोणत्याच प्रकारे कोणत्याच जातीय दहशतवाद, इस्लामिक दहशतवाद टिकू शकत नाही. आपण पाहिलं असेल की डोनाल्ड ट्रम्प मिडल ईस्टच्या दौऱ्यावर होते, तर अशा दहशतवादी विचाराच्या कारणामुळं डोनाल्ड ट्रम्पने जे आहे चहासुद्धा नाकारलेला होता इस्लामिक कंट्रीमध्ये. त्यामुळं हे लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशाला जे आहे, आणि मला जास्त चिंता जी आहे ते सीमावर्ती भागात लढणाऱ्या सैनिक तर म्हणजे पाकिस्तानी लांड्यांना कशाच प्रकारे माझ्या देशाची एक इंच सुद्धा मध्ये येऊ देणार नाहीत. परंतु गलिच्छ विचाराचे काही लोक त्यांचे, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की तिथं जे म्हणजे मदरसा होता, त्या मदरशामध्ये काय चालत होतं, तशाच प्रकारच्या लप्याछुप्या ॲक्टिव्हिटीज. मला असं म्हणायचं आहे की आपण आतापर्यंत अर्बन नेक्सलाइट पाहिले, परंतु अर्बन छुपे अतिरेकी काय आहेत का? कारण आपण प्रचंड पाकिस्तानी पाहिले.
कसं आहे, तुम्ही आक्षेपार्ह शब्द वापरताय ना सर, म्हणजे एखाद्या धर्माला टोचणारा
नाही, आक्षेपार्ह काहीच नाही. काय आक्षेपार्ह सांगा? पाकिस्तानी लांड्यांना एक इंच सुद्धा मध्ये येऊ देणार नाही या हिंदुस्थानामध्ये.
पाकिस्तानी लांडे तर भारतीय मुसलमान कोण?
भारतीय ते तुम्ही इम्तियाज जलीलला जाऊन विचारा, जेव्हा तो म्हणतो की दहशतवाद भारतातून जरी संपला तरी जगातून संपणार नाही.
तुम्ही विधिज्ञ आहात, वकील आहात, कायद्याचा चांगला अभ्यास आहे, तुम्ही वेगळ्या शब्दात
हो हो हो, देशभक्ती, देशभक्ती आधी बुद्धीमध्ये असेल, लक्षात ठेवा.
असा शब्द कशासाठी?
का कोणता आक्षेपार्ह आहे सांगा. पाकिस्तानाला तुडवलं पाहिजे दाऊद इब्राहिमला की नाही? तुम्हाला सांगतो, सार्वजनिक त्याच्यावर शौचालय, त्याची त्याला पुरून गाडून त्याच्यावर सार्वजनिक शौचालय बांधलं पाहिजे.
हे ठीक आहे, पण तुम्ही जो स्पेसिफिक शब्द वापर
मग कोणता स्पेसिफिक? पाकिस्तान्यांना लांडे म्हणण्यामध्ये काय चुकीचं आहे ते सांगा.
ते
डंके की चोट पे सांगतो.
धर्माशी रिलेटेड शब्द आहे मुस्लिम धर्म
कोणत्या धर्माशी रिलेटेड आहे? पाकिस्तानी जर धर्माशी रिलेटेड असेल तर जो कोणी पाकिस्तानी विचाराचा असेल त्यांनी इथून निघून जावं म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्टिशनच्या वेळेस सुद्धा सक्त होते.
असंवैधानिक बोलताय तुम्ही.
मी असंविधानिक नाही, देशहित. तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस human rights versus security of the nation येत आहे, लक्षात ठेवा, human right versus security of the nation येत आहे, त्यावेळेस human rights will not prevail, security of the nation will prevail. मला सांगा, मदरशामध्ये कोकणामध्ये हत्यार सापडले की नाही? मला सांगा, मदरशाचा अर्थ काय? त्याच्यामुळं गुळगुळीत बोलण्यापेक्षा ही वेळ आहे, कारण सिंदूर पुसला गेलेला होता आणि सिंदूर की कसम पाकिस्तानच्या छाताडात घुसून आमच्या बलाढ्य सैनिकांनी, शिवरायांचे मावळे म्हणजे त्या काळचे मावळे म्हणजे आजचे हिंदुस्थानी सैनिक, भीम सैनिकांनी सगळ्या बटालियन्सनी जाऊन छातीत पाकिस्तानला कसं असतंय दहशतवाद ते छाती फोडून त्यांना त्यांची दाखवलेली.
एकट्या पाकिस्तानसाठी सगळ्याच मुस्लिमांबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरणे योग्य आहे.
कोणत्या सगळ्या तुम्ही प्रश्नाची तोडमोड करू नका. मी पाकिस्तानी लांड्यांबद्दल म्हणलं, हे बोलत राहू. जर मदनी बोलत असेल तर मदनीला उत्तर देत राहू. मदनी जर एकेरी भाषेत माझ्या भारताच्या लाडक्या पंतप्रधानांबद्दल बोलत असेल तर त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल.
साहेब, पण त्याच ऑपरेशन सिंदूर ज्यांनी राबवलं कर्नल सेफिया, त्यांच्या विरोधात मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी जातीवाचक हे केलं, वक्तव्य केलं.
तुम्हाला सांगतो, त्याच्या अगोदर मला ते त्या मध्य प्रदेशच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांबद्दल माहित नाही, परंतु मौलाना मदनी काय म्हणला जर तुम्हाला ते बघायचं असेल.
म्हणजे त्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या बहिणी हे तुम्हाला.